मराठी भाषेसंदर्भामध्ये सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे. कारण आहे या मधुर भाषेला, या प्राचीन भाषेला संत परंपरा, वीरांची परंपरा, छत्रपती राजे शिवाजी महाराजांची परंपरा ज्या भाषेला आहे, तिच्या सानिध्यामध्ये आहे, त्या भाषेच्या संदर्भामध्ये अभिजित दर्जा सध्या केंद्र सरकारकडून दर्जा प्राप्त झालेला आहे मराठी भाषेला. याची चर्चा सर्वत्र आहे. आज या विशेष एपिसोडमध्ये या गोष्टीवर आपण चर्चा करणार.
आप देख रहे हैं Digras digital live channel.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मराठी भाषा, मराठी भाषेचा इतिहास हा किती प्राचीन आहे हा विषय शब्दाच्या पलीकडचा आहे. स्वतः आपण जर परिचय द्यायला गेलो तर एका सूर्याला, एक तेज पुंजाला आपण एक दिवा दाखवल्यासारखा होईल. कारण की या भाषेमध्ये प्राचीन काळापासून म्हणजेच संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज, मुक्ताबाई, सोयराबाई आणि बहिणाबाई असे अनेक संतांची परंपरा लाभलेली आहे. मराठी भाषेचा इतिहास किती प्राचीन आहे हे संशोधनाचा विषय असू शकतो, संशोधन झालेली आहे, चालूही आहे. नुकतंच सांगायचं म्हणजे केंद्र सरकारकडून, भारतीय केंद्र सरकार च्या वतीने या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. या संदर्भामध्ये अनेक जिज्ञासा आहे. म्हणजे नेमकं आता मराठी भाषेचं एक ओव्हरऑल ज्याला म्हणतो आपण, एक सर्वांगीण दृष्टिकोनातून जर पाहिलं तर त्याला कोण्या आता त्याची वाटचाल कशी असेल भाषेची किंवा त्याचा एक व्यावसायीकरण कसं असेल, या अशा अनेक प्रश्नांनी सध्या लोकांमध्ये कुतूहल आहे, जिज्ञासा आहे. मराठी भाषेच्या संदर्भात सांगायचं झाल्यास त्याच्या जे बोली होत्या आणि त्याचे जे तत्कालीन जे संदर्भ होते इतके शास्त्रशुद्ध होते की त्याला ओवीबद्ध करताना संत आणि आपले महात्मे जे होते यांना कोणत्याही प्रकारचं एक त्याला आपण म्हणू शकतो की कोणत्याही प्रकारच्या सीमा नव्हत्या त्याच्या गोडवा त्यांच्या अभंगामध्ये, त्यांच्या ओवीमध्ये ओतताना. हेच कारण आहे की प्राचीन काळामध्ये जे ओव्या लिहिल्या गेल्या ते आजही शास्त्रशुद्ध पद्धतीने शास्त्रीय संगीताच्या रूपामध्ये पंडित जितेंद्र अभिषेकी असो, पंडित भीमसेन जोशी असो किंवा मग लता मंगेशकर असो, यांनी ज्या सुरातनी त्याला एक वेगळं पण दिलेलं आहे, यावरून मराठी भाषेचं प्राचीनता, त्याचा गोडवा, त्याचं समृद्धी किती आहे हे आपल्याला सांगायची गरज नाही. श्रीमंत छत्रपती राजे शिवाजी महाराज यांच्या पोवाड्याचे जे गोडवे आहे किंवा त्यांची एक वीर रस आहे, तर बहिणाबाईच्या जात्यापासून तर सह्याद्रीच्या टोकापर्यंत म्हणा, या सर्व गोष्टींचा त्यामध्ये जर आपण बांधतो म्हणलं तरी त्याच्या कितीतरी सीमा बाहेर आहे. अशा या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. परंतु आज आम्हाला जिज्ञासा आहे, कुतूहल आहे की नेमकं आता पुढे मराठी भाषेची वाटचाल कशी असेल, ही चर्चा आहे. या संदर्भामध्ये जाणून घेण्याची सर्वांना इच्छा आहे. यामुळं आज आपल्यासोबत आहे बाबू कला नारायणराव भट वाणिज्य महाविद्यालय, बापूराव पाटील विज्ञान महाविद्यालय दिग्रसचे मराठी भाषा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रुपेश कऱ्हाडे सर. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना किंवा जनतेला हे विषय कुतूहलाचा आहे की अभिजात दर्जा मिळणे म्हणजे काय, भविष्यामध्ये मराठी भाषेच्या संदर्भात आता याची वाटचाल कशी असेल, रोजगाराच्या यामध्ये काही संधी असतील का किंवा नेमकं काय असेल, या संदर्भामध्ये थोडी आम्ही माहिती आपल्याकडून इच्छित आहे.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर रुपेश नरहरी कऱ्हाडे. सरांनी जो प्रश्न विचारला तो प्रश्नाचा जो उत्तर आहे तो मी सर्वात शेवटी देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की यांनी जो प्रश्न विचारला तो सर्व प्रश्न हा सर्वांगीण प्रश्न आहे आणि सर्वांगीण कुतूहलाचा विषय आहे. त्या संदर्भाने त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं तर ते 2च मिनिटामध्ये आपल्याला उत्तर देता येईल, परंतु त्याची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे. या दृष्टीनं प्रस्तावना करतानाच सुरेंद्र भाऊंनी ती प्रस्तावना केलेली आहे की ही मराठी जी आहे मुळातच अवीट अशी भाषा आहे, मुळातच ही गोडवापूर्ण भाषा आहे. या भाषेला संत ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंतचा, म्हणजे आपण ज्याला तुका झालासे कळस म्हणतो, त्या तुकारामापर्यंतचा हा इतिहास लाभलेला आहे. त्याच्याही आधी, ज्ञानेश्वरांच्याही आधी मराठी भाषा ही महारवपंथीयांच्या काळामध्ये जेव्हा लिहिल्या जात होती, बोलल्या जात होती, 7 ग्रंथांची निर्मिती झाली त्या काळामध्ये. श्रीकृष्ण चरित्र असेल, शिशुपाल वध असेल किंवा उद्धवगीता असेल किंवा आपलं लीळा चरित्र असेल, दृष्टांतपाठ असतील, अशा अनेक ग्रंथांमधून ही मराठी भाषा लिहिल्या गेली. मराठी भाषेचे जे काही सूत्र आहेत किंवा मराठी भाषेची जी गोडवा आहे त्याच्यामधून तो सर्जन केला गेला. परंतु त्याच्याही पूर्वी म्हणजे शतकाच्या वर विचार केला आपण तर 2500 वर्षापूर्वी जशी पाली भाषा तथागत गौतम बुद्धाच्या काळामध्ये होती, त्याच जवळपास समतोलाची ही महारवपंथीयांची भाषा आहे. तेव्हा जी महारवपंथीची भाषा होती ती चित्रलिपीमध्ये भाऊ.
हो.
आणि मग काय झालं की चित्रलिपी लोकांना समजायची नाही, आणि म्हणून मग जुन्या काळामध्ये वैदिक भाषा काळामध्ये असं होतं की संस्कृतमध्ये सगळं जे तत्वज्ञान आहे, ज्ञान आहे, हे लपलेलं होतं. आणि तत्वज्ञान लपलेलं असताना मग ते मराठी भाषेत आलं पाहिजे अशी तळमळ जशी संत ज्ञानेश्वरांना लागली तशीच त्या महानुभावपंथीय लोकांना, म्हणजे माहीमभट असतील, चक्रधर स्वामी असतील, गोविंद प्रभू असतील, या सगळ्यांना अशी तळमळ लागली. आणि म्हणून त्यांनी मग मराठीतून जाणीवपूर्वक जाणून बुजून मराठीतून त्यांनी हे सगळे ग्रंथ रचण्याचा प्रयत्न केला. त्यांनी 7 ग्रंथ, पंचकृष्ण आणि 3 तत्वज्ञान, म्हणजे जीव, देवता, परमेश्वर यावर हा आधारित हा सगळा मराठीचा सगळा खेळ आहे. म्हणजे आपण त्याला प्लस मायनसचा खेळ म्हणतो तसं आहे. आणि तिथून मग ह्या 5व्या 6व्या शतकाच्या नंतर मग ही भाषा ग्रांथिक स्वरूपात पुढे आली. आणि मुकुंदराज या पहिल्या माणसाने ग्रंथ स्वरूपामध्ये मला वाटते की हा ग्रंथ निर्माण केला. त्याचं नाव विवेक सिंधू होतं. आणि विवेक सिंधू हा ग्रंथ निर्माण कुठे केला तर नागपूरजवळ एक वेलतूर नावाचं गाव आहे. या वेलतूर नावाच्या गावाजवळ तिथे वैनगंगा नदी, कामठीच्या नद्या, अशा सगळ्या नद्यांचा संगम आहे, 3 नद्यांचा. आणि त्या ठिकाणी आजही त्यांची समाधी आहे. म्हणजे सगळीकडून पाणीच पाणी आहे, समुद्रासारखा भाग आहे, पण त्यांची समाधी डुबत नाही. आता हा म्हणजे अंधश्रद्धेचा भाग नाही, परंतु ते उंचावर आहे म्हणून डुबत नाही. आणि तिथे त्यांची समाधी आहे. या मुकुंदराजांनी विवेक सिंधू ग्रंथाची रचना केली आणि ग्रांथिक स्वरूपामध्ये मग आपला हा पूर्ण मराठीचा पसारा सुरू झाला. गोमटेश्वराच्या शिलालेखाचा मी इथे उल्लेख करीन भाऊ, की गोमटेश्वराचा शिलालेख जो आहे चामुंडराय करविले आणि गंगाराय सुताले, हा मराठीतला पहिला शब्द शिलालेखामध्ये तो ओवला गेला किंवा तो कोरला गेला. आणि तिथून मग हा मराठीचा सगळा जो आवाका आहे किंवा प्रसार आहे हा पुढे सुरू झाला. आणि भाऊनं जसं म्हटलं त्यालाच मी पुष्टी देईन की संत बहिणाबाईंचं नाव घेतला तर संत बहिणाबाईंनी एक कविताच रचली याच्यावर, संत कृपा झाली इमारत फळा आली. म्हणजे इमारतीला जसा पाया असतो तसं संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया आणि उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेने विस्तार केला विस्तार, आणि जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झाला से कळस भजन करा सावकाश. असा संत बहिणाबाईचा एक अभंगच आहे. त्यांनी ओवीबद्धता अभंगता याबद्दल चांगलं बोलले ते. तर तसंच पद्धतीने काही ओवी लिहिणे किंवा अभंग लिहिणे ही काही सोपं गोष्ट नाहीये. एखादी कविता लिहिल्यासारखं किंवा मुक्त शब्दातली कविता लिहिल्यासारखं नाहीये.
सोपं नाही.
तर हा सगळा छंदाचा प्रकार आहे. 4 6 6 6, पहिल्या ओळीमध्ये 6 शब्द, दुसऱ्या ओळीमध्ये 6 शब्द, तिसऱ्या ओळीमध्ये 6 शब्द आणि चौथ्या ओळीमध्ये 4 शब्द, हा अभंगाचा फॉर्म असतो. तसंच 8 8 8 8 6 असा एक प्रकारचा ओवीचा फॉर्म असतो. या ओवीमध्ये किंवा या फॉर्ममध्ये या स्वरूपामध्ये ते बसलं पाहिजे. तर हा पूर्ण इतिहास त्याला आहे. आणि या इतिहासामध्ये मग पुढे आम्हाला दिसतंय की लाभले भाग्य आम्हास आम्ही बोलतो मराठी असे सुरेश भटांनी म्हणाले.
बोलतो मराठी.
तर ते सुरेश भट यासाठीच म्हणाले की ही भाषाच एवढी अवीट आहे. बरं, सुरेश भट किंवा हे आपण सगळे भारतीय किंवा मराठी लोक आहोत. फादर स्टीफन्सन, जैशी पुष्पा माझी मोगरी.
तैशी माझी मराठी, असं तो म्हणा, पुष्पासारखी मऊ आणि मोगरी किंवा सुवास देणारी अशी मराठी आहे, असं ते फादर स्टीफन्सन म्हणजे एक ख्रिश्चन मनुष्य म्हणायला लागला.
बरोबर आहे.
म्हणजे या मराठीचं जे गोडवा आहे किंवा तिची अवीटपण आहे, तिची अमृतातही पैजा जिंके, ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, भावना माहिती आहे.
ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणलेलं संत
तर अमृतातही पैजा जिंके अशी माझी मराठी साजरी असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे अमृताशी जर शर्यत लावली तर त्याच्यातही मराठी जिंकेल, अशा पद्धतीचं संत ज्ञानेश्वरांनी या मराठीचा गोडवा किंवा महिमा किंवा महत्व गायलेलं आहे. मग अशा मराठीला हे एवढं ऐतिहासिक प्राचीनत्व लाभलेलं आहे, ऐतिहासिक एवढं म्हणजे 2-2,500 वर्षाचा हा सगळा इतिहास लाभलेला आहे. असं असतानाही आणि या मराठीच्या म्हणजे अभिजात भाषेचे जे निकष आहेत ते मी इथं सांगणार थोड्या वेळात, ते निकष आहेत, ते निकष पूर्ण करत असतानाही मागच्या 2012 पासूनच हा जो आंदोलन आहे किंवा हे जे सगळं ज्या मराठी भाषेला मागणी होती की दर्जा मिळावा, तर ही मागणी किंवा आंदोलन जे आहे हे आंदोलनकर्त्यांनी केली असेल, परंतु जे समिती आहे त्या समितीने अहवाल दिलेला आहे, तरी राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने या अहवालाकडे एक प्रकारे केळ्याची टोपली म्हणून पाहिलं होतं. पण आज मात्र एक त्यांना जागृती म्हणा त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांना काय साध्य करायचं ते माहिती नाही, परंतु त्यांनी दिलं हे जास्त आनंदाची बाब आहे. त्यामुळे सगळे मराठी जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या मराठीला हे दर्जा प्राप्त झाला, या दर्जा प्राप्त झाला त्याचा अर्थ आपण पाहूया पहिल्यांदा, आणि मग तो त्या जे निकष काय ते पाहूया आणि याचे उपयोग काय आपल्याला किंवा फायदे काय होतील हे पाहूया. तर आपल्याला अभि आणि जात हे दोन शब्द आहेत. अभि म्हणजे काय आणि जात म्हणजे काय? तर अभि शब्दाचा जर आपण अर्थ पाहायला गेलो तर आपल्याला असं दिसते की अभि म्हणजे संपन्न, समृद्ध किंवा संपन्न संस्काराचा किंवा समृद्ध संस्काराचा किंवा उत्कृष्ट प्रतीचा किंवा उच्च आवडीचा किंवा प्राचीन असं त्याला म्हणू शकतो आपण. आपण जेव्हा एखाद्या म्हणतो एखादी कुलीन मनुष्य आहे, कुलीन स्त्री आहे, कुलीन पुरुष आहे असं म्हणतो की नाही, उच्च कुलीन असा त्याचा अभिचा अर्थ होतो, किंवा श्रेष्ठ किंवा त्याला आद्य म्हणजे पहिला किंवा मूळ असाही त्याचा अर्थ होतो. म्हणजे असे अनेक अर्थ, म्हणजे एकच अर्थ झाला नाहीये आद्य शब्दाला. आणि जात, अभिजात, जात शब्दाचा अर्थ असतो होतो की जन्मलेला, उपजलेला, उदय पावलेला, निर्माण झालेला, सर्जन झालेला असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे उत्कृष्ट प्रतीचा जन्मलेला किंवा उच्च कुलीन जन्मलेला किंवा प्राचीनत्वाचा मूळ धरून जन्मलेला असा म्हणजे अभिजात.
म्हणजे त्यामध्ये जसं व्याकरणात्मक आहे, छंदात्मक आहे, काव्यात्मकता आहे, गेयता असायला पाहिजे, श्रवणीय असायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपण एक ओव्हरऑल असं वरच्या वर पाहता आपण म्हणू शकतो.
हो, बरोबर आहे, काव्यात्मक आहे, बरोबर, बिलकुल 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 म्हणू शकतो. बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता शास्त्रीय दृष्ट्या जर बोलायचं झालं तर ज्या भाषेमध्ये भाऊने बोलले आता त्याप्रमाणे प्राचीनता आहे, ज्या भाषेमध्ये श्रेष्ठता आहे, ज्या भाषेमध्ये स्वयंभूपणा आहे आणि ज्या भाषेमध्ये सलगता आहे, जिथे कंटिन्युटी आहे, सलगता म्हणजे कंटिन्युटी आहे, ती भाषा अभिजात भाषा या दर्जाला ती लायबल असते किंवा पात्र असते. आणि आपली जी मराठी भाषा आहे या सगळ्या निकषांना ती पार करते आहे.
आणि तिचा 2500 वर्षाचा इतिहास आहे, 1500 ते 2500 वर्षाचा इतिहास आहे. आणि जशी पाली भाषा प्राचीन आहे 2500 वर्षापूर्वीची बुद्धाच्या काळातली, तशीच ही भाषा 2500 वर्षापूर्वीची आहे. आणि म्हणून हे सगळे निकष ती पूर्ण करते आणि श्रेष्ठ दर्जाची प्राचीन भाषा म्हणून ती अभिजात भाषा होय असं आपल्याला तिला म्हणता येईल.
म्हणतो.
म्हणजे श्रेष्ठ दर्जाची प्राचीन भाषा म्हणून ती अभिजात भाषा होय असं म्हणता येईल. आता हा भाषेचा किंवा अभिजात भाषेचा किंवा अभिजात या शब्दाचा अर्थ झाला. आपण या भाषेचे जे निकष आहेत तेही पाहिले आणि आपल्याला दिसतं की भाषेला भाषिक आणि वाङ्मयीन परंपरा असली पाहिजे. आता झालं काय, महानुभाव पंथाच्या काळापासून तर ज्ञानेश्वरापासून म्हणजे प्राचीन काळ आणि 1818 पर्यंत प्राचीन काळ आणि 1818 नंतर मग ब्रिटिशांचा उदय झाला. ब्रिटिश आपल्या देशात आले आणि पुण्याच्या जो शनिवार वाडा आहे तेव्हा 1818 साली झेंडा फडकला, म्हणजे युनियन जॅक फडकला आणि तिथून मग आधुनिक काळाला सुरुवात झाली. म्हणजे प्राचीन काळामध्ये सुद्धा ग्रांथिक स्वरूपामध्ये मराठी उपलब्ध होती, पण आधुनिक काळात तर प्रश्नच नाही. कारण की आधुनिक काळामध्ये हे सगळे जे मुद्रणाचे साधन आहेत, कागदाचे साधन आहेत, लिपीचे साधन आहेत, ते सगळे उपलब्ध झाले. त्यामुळे मराठीचा जो सुरुवातीपासूनचा प्राचीनत्वापासूनचा तर आधुनिकत्वापर्यंत जो प्रवास आहे हा अतिशय श्रेष्ठतम कुलीनतेचा आणि महत्वपूर्ण असा प्रवास आहे. आणि त्यामुळेच या सगळ्या निकषांना पार करत असल्यामुळेच महाराष्ट्र शासन म्हणा किंवा केंद्र शासनाने म्हणा हा दर्जा त्याला दिलेला आहे. तसं तर हे सांस्कृतिक जो हे असतो विभाग जो असतो भाषेचा सांस्कृतिक विभाग असतो त्याला हा दर्जा देण्याचा अधिकार असतो.
हा विभाग आहे सर. हो, भाषेचा
आणि 2005 ला गृह मंत्रालयांनी हा दर्जा देण्याचा अधिकार या सांस्कृतिक मंत्रालय भारताच्या दिलेला आहे.
दिला.
आणि त्या सांस्कृतिक मंत्रालयाने म्हणजे केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने हा दर्जा मराठी भाषेला प्राप्त करून दिलेला आहे. त्यासोबत बंगाली भाषेला सुद्धा दिलेला आहे.
हो, संस्कृत आहे, याच्या आधी मलयाळम झालेला आहे, उडिया भाषा आहे.
म्हणजे यासोबतच हा म्हणजे अशा आपल्या देशामध्ये ज्या 22 भाषा आहेत त्यापैकी अर्ध्या भाषा म्हणजे 11 भाषांना हा दर्जा प्राप्त झालेला आहे. म्हणजे निम्मा भारत, अर्धा भारत जो आहे हा एक प्रकारचा भाषिक दर्जाने सांस्कृतिक आहे, अभिजात आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता याचा निकषाचा जर विचार आपण करायला गेलो तर आपल्याला असं दिसते की असं आपल्याला म्हणता येईल की ज्या भाषेतलं साहित्य श्रेष्ठ दर्जाचं आहे ते अभिजात साहित्य, ज्या भाषेतलं साहित्य श्रेष्ठ दर्जाचं आहे ते अभिजात साहित्य, ज्या भाषेला 1,500 ते 2,500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे तेच भाषा अभिजात भाषा होय. ज्या भाषेला भाषिक आणि वाङ्मयीन परंपरेचे स्वयंभूपण आहे, म्हणजे स्वतःचं अस्तित्व आहे, असे स्वयंभूपण आहे ते भाषा म्हणजे अभिजात भाषा होय. आणि प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिकरण यांचा गाभा जी आहे ती कायम सांभाळते, म्हणजे त्याला आपण काय म्हटलं आता की कंटिन्युटी.
सातत्यपूर्णता ही पूर्ण करते, हा निकष ती पूर्ण करते, म्हणून ती भाषा अभिजात ठरलेली आहे. एकूण आपल्या भारतामध्ये 52 बोली भाषा आहेत. त्या 52 बोली भाषेतून आपली मराठी भाषा ही नटलेली आहे. म्हणजे वऱ्हाडी भाषा असेल, झाडी बोली भाषा असेल, कोकणी भाषा असेल, एखादी मागधी भाषा असेल, अहिराणी भाषा असेल, अनेक म्हणजे मराठवाड्याकडची भाषा असेल, इकडे आमच्या पूर्व विदर्भातली भाषा असेल, झाडी बोली भाषा असेल, अशा अनेक भाषां मिळून ही मराठी भाषा बनलेली आहे.
झाली बोली.
म्हणजे हा मराठी भाषेचा गौरव आहे, त्यातल्या त्या 52 बोली भाषेंचाही गौरव आहे दादा.
गौरव आहे ते, बिलकुल बरोबर.
आणि म्हणून ही भाषा महत्वाची आहे आणि हा दर्जा महत्वाचा आहे. आता प्रश्न असा उरला की या दर्जा मिळाल्यानं काय होईल, बरोबर आहे?
बरोबर आहे.
दर्जा मिळाल्यानं काय होईल की आपण प्रत्येक ठिकाणी टेबल, आपण बोलताना सायकल, आपण बोलताना रेल्वे स्टेशन असे शब्द वापरतो, बस स्टँड.
हो.
तर या थोड्या शब्दांना काही प्रमाणात तरी आळा बसेल. जरी ते आपल्या अंगवळणी पडलेले आहेत, आपल्या तोंडात आलेले आहेत, तरी मेज म्हणू शकतो आपण टेबलाला, सायकलला दुचाकी म्हणू शकतो आपण, असे काहीतरी शब्द बदलतील, हा एक फायदा होईल.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे प्रशासनिक दृष्ट्या ही मराठी जी आहे प्रशासकीय कार्यालयात वापरली जाईल.
हो.
न्यायालयीन भाषा आपल्याला कळत नाही, सर्वसामान्य माणसाला न्यायालयातली भाषा कळत नाही, कारण की ती इंग्रजी असते आणि त्याचं पंचायत होईल.
बरोबर. आता इंग्रजी ज्याला येत नसेल तर त्याचा ते पंचायतच व्हायची, त्याला म्हणजे दुसऱ्याच्याच भरोश्यावर राहायचं.
आम्ही शिक्षण शिकत असताना आम्ही एक मोर्चा काढला होता त्या काळामध्ये, म्हणजे जवळपास 95-96ला, की न्यायालयात मराठी भाषा अनिवार्य करा.
बरोबर.
त्यावेळेस आम्ही म्हणजे तरुण असताना, आम्ही शिकत असताना, MA असताना आम्ही मोर्चा काढला होता.
हा.
त्यावेळेस आम्हाला पोलिसांचा मार खावा लागला होता, परंतु तो मोर्चा किंवा ती गोष्ट आज शक्य झालेली आहे. आणि यामुळे न्यायालयामध्ये सुद्धा मराठी भाषा वापरल्या जाईल, किंवा त्या जो कोणी अशील असेल किंवा जो कोणी त्यांनी ज्यांनी तक्रार दाखल केली असेल किंवा त्याच्यावर खटला चालले असेल तर त्याला मराठी भाषेमध्ये आपल्या खटल्याचं काय झालं हे वाचता येईल. हा सुद्धा एक फायदा आपल्याला मिळेल.
बरोबर.
आणि या मराठी भाषेच्या संदर्भाने विचार करायचा झालं आपल्याला तर फायदे म्हणजे काय, मराठी भाषिक जे विद्यार्थी आहेत, मराठी भाषिक जे होतकरू तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना मराठी विद्यापीठ निर्माण होतील, मराठी भाषेचा एक प्रकारचा वेगळा शिक्षक वर्ग निर्माण होईल, प्राध्यापक वर्ग निर्माण होईल.
निर्मळ
आता पण प्राध्यापक वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे, परंतु आज जर NEP ची गोष्ट केली, आता मी मुद्दा हा सांगतोय, मी मराठीचा प्राध्यापक असल्यामुळे NEP म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी. या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये फक्त आर्ट फॅकल्टी सोडली तर कॉमर्स फॅकल्टी आणि सायन्स फॅकल्टीमधून मराठी रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या आर्ट फॅकल्टीचे लोक 2-3 विषयावर जगतील, 2-3 पिरियडवर जगतील, परंतु कॉमर्स आणि सायन्स फॅकल्टीचे जे प्राध्यापक आहेत मराठीचे ते घरी जातील, कारण त्याच्यावर लोड राहणार नाही. आणि म्हणून इकडे एकीकडे आपण मराठीला अभिजात दर्जा देतो आणि एकीकडे मराठी अभ्यासक्रमातून रद्द करतोय. हा विरोधाभास जो आहे हा इथे आपल्याला भाऊ प्रकर्षाने दिसून येते.
दिसून येईल.
तर या विरोधाभासाच्या मागे काय असेल हे जनतेने आपण शोधण्याची गरज आहे असं मला इथं वाटते.
धन्यवाद सर. अत्यंत महत्वाचा विषय, मराठी भाषेचा संपन्न वैभव, त्याची संपदा आपल्या सोबत आहेच. त्या भाषेला जास्तीत जास्त व्यवहार्य करून त्याला जास्तीत जास्त रोजगारक्षम कसं करता येईल याही दृष्टिकोनातून आता मराठी भाषेचे एक सक्षमपणे वाटचाल राहणार आहे. या संदर्भामध्ये आपणास काय वाटते, आमच्या या एपिसोडबद्दल आपल्याला काय वाटते, नक्की आम्हाला कळवा. नमस्कार.
धन्यवाद.